Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शिक्षक भरतीचे इथून पुढचे जेही ऑथेंटिक माहिती असेल आणि शैक्षणिक घडामोडीबद्दल तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळतील. काल एक व्हिडिओ अपलोड केला होता, तो होता संस्थेच्या रेशो संदर्भातला. म्हणजे जो ज्या ठिकाणी 1:10 हा रेशो होता तो आता 1:3 त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याविरोधात जे नागपूर खंडपीठामध्ये संस्थेची पिटिशन चालू आहे, तर याच्यामध्ये 1981चा जो काही शाळा नियमावली आहे त्यामध्ये तो बदल करून, तो कायदा करून त्याची अधिसूचना ही लवकरच येणार आहे, हे मी काल तुम्हाला सांगितलं होतं. ही जरी आपल्या मुलांसाठी थोडीशी आनंदाची गोष्ट असली, म्हणजे थोडीशी म्हटल्यापेक्षा आनंदाची गोष्ट असली तरी आणखीन एक गुणवत्ताधारकावरती अन्याय करणारा निर्णय त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकार घेते. आणि तसा जो निर्णय त्या संदर्भात एक पत्रक 16 नोव्हेंबर 2023ला डायरेक्टरने अपर मुख्य सचिवांना आपले रणजित सिंह देओल यांना पाठवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी मॅथ आणि सायन्सचे विषय शिकवण्याकरता, इंग्रजीमध्ये शिकवण्याकरता त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. म्हणजे त्यांनी ते विषय इंग्रजीमध्ये शिकवण्याकरता त्यात बदल केलेला आहे. म्हणजे 1 ते 5 नवीन तरतुदी त्याच्यामध्ये समाविष्ट केल्यात. म्हणजे 1 ते 5 आणि 6 ते 8 अशा दोन्ही जे प्राथमिक आणि उच्च प्राथमिक आहे या दोन्ही ठिकाणी इंग्रजीचे जे मुलं आहेत, सेमी ज्यांचे D.Ed इंग्रजीमध्ये झालेले आहे, अशा मुलांना त्या ठिकाणी आता स्थान मिळणार आहे. म्हणजे त्यांनी ऑफिशियली आपण हायकोर्टाचा निर्णय सांगतो की हायकोर्टाने असा निर्णय दिला की सेमी इंग्रजीची गरज नसल्यामुळं, की इंग्रजीचं आरक्षण रद्द केल्यामुळं त्यांनी अशा पद्धतीनं जे शासनाचा GR आहे, जिथे गणित आणि विज्ञान झालेले मुलं असतील तर तिथं सेमी इंग्रजीच्या मुलांची गरज नाही आहे. हा जो निर्णय आहे त्याच्यामध्ये आता बदल करून त्यांनी त्या ठिकाणी इंग्रजी आणि गणित आणि विज्ञान शिकवण्यासाठी इंग्रजीच्या मुलांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. म्हणजे बघायचं झालं तर प्रत्येक जिल्हा परिषदला आता अशा पद्धतीने जाहिरात येतील. प्राथमिकचे सुद्धा 2 जाहिराती तुम्हाला बघायला मिळतील, ज्यामध्ये मराठी माध्यमांसाठी वेगळ्या जागा असतील आणि प्राथमिकच्याच इंग्रजी माध्यमांच्या मुलांसाठी वेगळ्या जागा असतील. असा आज तुम्ही एक डेमो बघितलाही असेल. आज रायगडचा एक डेमो आलेला आहे, बुलढाण्याचा एक डेमो आहे. त्यामध्ये रायगडच्या डेमोमध्ये त्यांनी स्पष्ट इंग्रजी माध्यम असा उल्लेख केलेला आहे.
आणि यापुढच्या सुद्धा जाहिराती पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे शासनाने मोठ्या प्रमाणामध्ये इंग्रजी माध्यमाची पदं भरण्यासाठीची ही कारवाई केलेली आहे. खरं बघायचं झालं तर प्राथमिकला इंग्रजी माध्यमाची काहीच गरज नाही, कारण ऑल सब्जेक्ट असतात, त्याच्यामध्ये गरज नसताना सुद्धा अनावश्यक तरतुदी त्यांनी त्यामध्ये समाविष्ट केलेल्या. 16 नोव्हेंबरचं पत्र आहे डायरेक्टरचं. याबाबत कुठलीही माहिती म्हणजे सगळे जे कामं आहेत हे सगळे अंधारून कामं सुरू आहेत आणि चुकीच्या पद्धतीने मंत्रालय स्तरावरती लोकांचा पाठपुरावा असेल, या पाठपुरावाच्या माध्यमातून असे चुकीचे निर्णय घेणे असेल तर हे चुकीचे निर्णय आयुक्त कार्यालय आणि प्रशासन त्या ठिकाणी घेत आहे. मित्रांनो, या विरोधामध्ये आपल्याला लवकरच आवाज उठवावा लागेल, अन्यथा मराठी माध्यमांच्या मुलांना त्या ठिकाणी जागा शिल्लक राहणार नाहीत. त्यांचं मेरिट बघायचं झालं तर 125 130 प्लस मराठी माध्यमाचं प्राथमिकचं मेरिट जाऊ शकतं आणि इंग्रजी माध्यमाच्या 60 आणि 70 मार्कावाला मुलगा त्या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे जे मॅथ सायन्सवाले कॅन्डिडेट जे होते 6 ते 8चे, त्यांना असं वाटत होतं की आता आम्हाला म्हणजे त्यांना संधी होती मोठ्या प्रमाणामध्ये, पण इंग्रजी माध्यमाचा त्याच्यामध्ये नियम घुसवल्यामुळं आता त्यांचे जे मॅथ, विज्ञान आणि गणितच्या जागा आहेत त्यासुद्धा आता इंग्रजी माध्यमाची नियुक्ती त्या ठिकाणी होणार आहे. त्याचा फटका हा डायरेक्टली प्राथमिकला तर सर्वांनाच बसणार आहे, पण इंग्रजी मॅथ आणि सायन्सच्या मुलांना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती त्याच्यामध्ये बसणार आहे. यामध्ये जर कोणाला काही चुकीचं वाटत असेल किंवा मी जी माहिती देतो ती चुकीची वाटत असेल, त्याने डायरेक्टरचं 16 नोव्हेंबरचं पत्र तुम्ही बघा. 16 नोव्हेंबरच्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे. पुण्यामध्ये जाऊन 16 नोव्हेंबरचं पत्र मागा, त्याच्यामध्ये त्यांनी त्या तरतुदीमध्ये बदल करण्यासाठीची शिफारस ही डायरेक्टरकडून त्यांनी मागवलेली आहे आणि ती त्यांनी इथे मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्याच्यावरती आता काम सुरू झालेलं आहे. निश्चितपणे एक सांगतो मित्रांनो, जागा येतील, जागा भरपूर असतील, पण त्या जागा ह्या जर गुणवत्ताधारकाला मिळत नसतील तर त्या जागेचाही कुठलाही उपयोग आपल्याला होणार नाही. तो फक्त ही भरती फक्त बघायचं झालं तर गणित आणि विज्ञानच्या जागा होत्याच, परंतु आता इंग्रजीच्याही मोठ्या प्रमाणामध्ये जागा असल्यामुळं ही भरती आता मॅथ, सोशल सायन्स किंवा जे प्राथमिकला D.Ed आणि BA ज्यांचा आहे अशांची राहिलेली नाही आहे आणि मॅथ सायन्सची सुद्धा नाही, कारण मॅथ सायन्सच्या सुद्धा अर्ध्याच्या वर जागा ह्या आता इंग्रजी माध्यमांच्याच मुलांना त्या ठिकाणी त्याच्यावरती जाणार आहे. तर या सगळ्या बाबीचा विचार करून आपल्याला आता काही ना काहीतरी निर्णय आणि हालचाली त्या ठिकाणी कराव्या लागणार आहेत. भरतीवरती अजून दुसरं मोठं संकट आलेलं आहे, ते म्हणजे 2017चे जी कपात झालेली होती त्या कपातीच्या मुलं त्या ठिकाणी पाठपुरावा करताय आणि ते म्हणतात की जरी त्यांनी त्या निवेदनामध्ये उल्लेख केलेला नसला तरी ते मुलं या भरतीमधल्या जागा मागताय. जे जागा आता आलेल्या आहेत त्या जागा ते मागताय. म्हणजे यातल्या परत 4700 जागा ते मुलं मागत आहेत. म्हणजे विचार करा, एक तर इंग्रजीनं आपल्याला परेशान केलेलं आहे, इंग्रजीमुळं मेरिट त्या ठिकाणी वाढणार आहे आणि त्याच्यामध्ये जर ह्या जागा परत 50% जे कपात आहे त्यांना जर गेल्या तर भरतीमध्ये काहीही शिल्लक राहणार नाही. त्यामुळे ही भरती आपल्यासाठी असून नसल्यासारखी आहे. फक्त मंत्री म्हणायचे की 80% करणार, 30,000 करणार, 50,000 करणार. वास्तविक ज्यावेळेस आता ॲड यायला सुरुवात होईल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आपल्यावरती मराठी मुलांवरती किती मोठा अन्याय झालेला आहे. मला असं वाटतं की आता आपल्याला काही ना काहीतरी थोडीशी हालचाल या ठिकाणी करावीच लागणार आहे, कारण लवकरच एक 8-10 तारखेच्या नंतर तुम्हाला जाहिराती दिसायला सुरुवात होतील. पण त्या जाहिराती बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपली गव्हर्नमेंटनं त्या ठिकाणी मोठी फसवणूक केलेली आहे. तर आजसुद्धा मी मंत्रालयात आहे, अजून काही माहिती किंवा अपडेट त्याबद्दल असेल नक्की निश्चितपणे सांगेल. पण या विरोधामध्ये आपल्याला एकत्र येऊन हा विरोध त्या मुद्द्याला त्या ठिकाणी करावाच लागणार आहे. कारण आता 1 ते 5 हे ऑल सब्जेक्ट असतात, त्याच्यामध्ये इंग्रजीमध्ये शिकवण्यासारखं काय असते, इंग्रजीमध्ये शिकवण्यासाठी हे अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये बदल करून सेमी इंग्रजीच्या मुलांना, जे इंग्लिश D.Ed झालेल्या मुलांना जर संधी देत असतील तर हे मुलं 60 आणि 50 मार्कावाला त्या ठिकाणी जॉईन होईल आणि 120 ज्याला गुणवत्तेनुसार मार्क पडलेले आहेत तो मुलगा घरी राहील. परीक्षा एकच घेतलेली आहे सर्वांची, परीक्षा एक घेतली असताना सुद्धा शासन वेगवेगळे नियम त्या ठिकाणी ॲड करते, आपल्या म्हणण्याप्रमाणे त्या ठिकाणी कुठलेही निर्णय ते ॲड केले जातात. मंत्री महोदयाला जर काही विचारलं तर मंत्री महोदयाला शून्य नॉलेज, काहीही माहीत नाही. भरतीबद्दल काही विचारलं तर त्याला प्रेफरन्स द्यावा लागतो. आणि आता येणार याच्या व्यतिरिक्त कुठलीही माहिती शिक्षण मंत्री सांगत नाहीत, त्यांना याबद्दल कुठलंही नॉलेज नाही आहे. आणि असे नॉलेज नसलेले मंत्री त्या ठिकाणी असे चुकीचे निर्णय घेत आहे आणि आपल्यासारख्या गुणवत्ताधारकावरती ते अन्याय करताय. एवढंच सांगतोय, इंग्रजी माध्यमाला मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात जागा जाणार आहेत, त्या जागा 1 ते 5ला सुद्धा जाणार आहेत आणि 6 ते 8च्या मॅथ्स सायन्सच्या सुद्धा जाणार आहेत. म्हणजे ही भरती फक्त 1 ते 5च्याच मुलांना त्या ठिकाणी तोटा होणार नाही, तर 1 ते 8 पर्यंत सर्वच मुलांना त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाच्या मुलांचा तोटा आहे. याचे जे डिटेल्स आहेत हे जे मी तुम्हाला आज सांगतोय, पण ज्या जाहिराती ज्यावेळेस येतील, जाहिराती आल्यानंतर तुम्ही स्वतः त्या ठिकाणी बघू शकता. आणखीन काही माहिती असेल तर आपल्यापर्यंत देईल. फक्त आपल्याला आता एकत्र येऊन या विरोधात लढा उभा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद.